नमस्कार, मी सर्जेराव साळवे, Star India 1 मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे. तर आताची सर्वात मोठी बातमी.
महाराष्ट्रातील सर्व जनतेने प्रथमतः इतका मोठा शपथविधी सोहळा पाहिला. जवळपास 50 ते 60 हजार जनतेने या सोहळ्याचा आनंदही घेतला. जे सरकार त्यांना हवं होतं, महायुतीचं सरकार येताना जे पाहायचं होतं ते काल त्यांनी पाहिलं पण, अनुभवलं पण. आणि या शपथविधीला देशातील मोदी साहेबांसहित अनेक मान्यवर उपस्थित होते. जी शंका काही लोकांना होती की महायुतीमध्ये ऐन वेळेला काही बिघाडा होतोय का, एकनाथ शिंदे साहेब शपथविधी घेतील की नाही घेतील, या सर्व प्रश्नाची उत्तरं त्या शपथविधीच्या समारंभामध्ये आपल्याला पाहायला मिळाली. हे आलेलं सरकार 5 वर्ष किती मजबूतीने चालेल याची ग्वाही या सर्व मुख्यमंत्रीसहित सर्वांनी दिलेली आहे. म्हणून कालचा हा आनंद सोहळा ज्या लोकांनी पाहिला नाही, ज्याला आमंत्रित केल्यानंतरही आले नाही, ते दुर्दैवी लोक म्हणायला काही हरकत नाही. मी या सोहळ्याचा साक्षीदार म्हणून एक वेगळ्या दृष्टिकोनातून पाहतोय. कालच शपथ झाल्याबरोबर devendra fadnavis साहेबांनी ज्या शिंदे साहेबांनी घोषणा केल्या होत्या किंवा ज्या योजना आणल्यात त्याची अंमलबजावणी चालू राहील असं स्पष्टपणे सांगितलं. म्हणून मुख्यमंत्री लाडक्या बहीण योजनेतून अंतर्गत जे काही 1500 रुपये दिले जायचे आता ते 2100 रुपये होणार आहेत. ही सर्वात आनंदाची बातमी कालच्या झालेल्या त्यांच्या प्रेसमध्ये त्यांनी सांगितली आहे. म्हणून कोणी कितीही टीका केली तरी या तिन्ही पक्षाचं असलेलं सरकार अत्यंत मजबूतीने आणि अत्यंत गतीने चालेल याबद्दल शंका नाही.
तुम्ही सरकार स्थापन केलं याबद्दल भरभरून सांगताय, पण sanjay raut असं म्हणतायत की 15 दिवस लागले सरकार स्थापन करायला आणि आता कोणतं खातं कोणी घ्यायचंय यावर त्यांचं रशिया युक्रेन प्रमाणे युद्ध सुरू आहे.
विरोधक कोण काय बोलतं याच्याकडे आम्ही लक्ष देत नाही. आम्हाला का दिवस लागले, कोणतं खातं कुणाकडे जाणार आहेत याची चिंता त्यांना काय लागते? मला वाटतं सर्व आमचं अलबेलं असताना यांच्यासारखे हे जे काही डोमकावळे आहेत त्यांना असं विरोधात बोलून नेमकं काय मिळतं मला माहीत नाही, परंतु यांनी असंच विरोधात बोलत राहावं, आम्ही आमचं काम करू. खाते वाटप असेल, शपथविधी असेल, devendra fadnavis साहेबांनी स्वतः सांगितलं की 11 ते 12च्या दरम्यान हा शपथविधी होणार आहे आणि त्याच्यानंतर सगळे खाते वाटपसुद्धा होतील. म्हणून आता चिंता आम्हाला त्याची राहिलेली नाही. आता विरोधकांनी काय करायचे याची खरी चिंता आम्हाला सतवते.
पण काल अरे यार, आवाज वाढवला म्हणजे दुसऱ्याला काय हुशार आहे ते.
ते असे म्हणाले की भविष्यात काही लोकांना गाजर दाखवण्यासाठी पुढचा देखील अर्धवट विस्तार केला जाईल.
आम्ही काय करू याची चिंता तुम्ही करूच नका. सरकार मजबूतीने चालेल एवढं मात्र निश्चित.
बर, sanjay raut असंही म्हणाले की शपथविधी होणारच होता, eknath shinde आले असते तरी आणि नसते तरी, तशा पद्धतीचं नियोजन झालं होतं, पत्रिकेतही नाव नव्हतं, त्यामुळे चित्र असंच होतं सगळं,
म्हणजे भाजपचं सरळ म्हणणं आहे की शिंदे साहेबांना सोडून भाजपने शपथविधीची तयारी केली होती.
असं संजय राऊतांचं म्हणणं.
sanjay raut म्हणाले.
संजय राऊतच्या म्हणण्याला काही कवडीची किंमत नाही किंवा अर्थही नाही. त्यांना असं वाटणं साहजिक आहे. त्यांना या माहितीमध्ये मिठाचा खडा टाकायचा त्यांचा प्रयत्न होता, परंतु नेमकी स्ट्रॅटेजी काय करायची, कधी शपथ घ्यायची हे सगळं ठरलेलं होतं. आम्ही सर्व त्या गोष्टीचे साक्षीदार आहोत. म्हणून आम्ही शिंदे साहेबाचे सुद्धा मनापासून आभार मानतो की त्यांनी आमदारांनी जी काही त्यांना गळ घातली होती, त्यांना जी काही विनंती केली होती त्या विनंतीला सुद्धा त्यांनी मान दिला. स्वतः devendra fadnavis साहेब 2 वेळेला शिंदे साहेबाला वर्षाला येऊन भेटले, त्यांचाही त्यांच्या शब्दाचा सन्मान राखला. म्हणून आमच्यामध्ये वाद असण्याचं काही कारण नाही. आम्हाला सोडून किंवा धरून हा शपथविधी होणार नव्हता. हे एकत्रित निर्णय घेऊनच हा शपथविधी पार पाडणार होता, एवढं मात्र निश्चित आहे.
कोळंबकर हे 1 वाजता हंगामी अध्यक्ष म्हणून शपथ घेत आहेत आणि आता त्यासोबतच नवीन अध्यक्ष कोण असेल यावरही चर्चा सुरू आहे.
कोळंबकर ह्या सभागृहातले सर्वात ज्येष्ठ सदस्य असल्यामुळं त्यांना हंगामी विधानसभेच्या अध्यक्षपदाची शपथ ही आज 1 वाजता दिली जाईल. त्यांच्या अध्यक्षतेखाली सर्व नवनिर्वाचित विधानसभा सदस्य हे शपथ घेतील. 2 दिवस हे शपथविधीचा कार्यक्रम झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी अध्यक्षाची निवडही होईल आणि अध्यक्षाच्या निवडीनंतर एक विश्वासदर्शक ठरावसुद्धा त्या ठिकाणी मांडला जाण्याची शक्यता आहे.
supriya sule यांनी तुम्हाला शुभेच्छा देत ते असं म्हणाले की पुढची 5 वर्ष चांगली सेवा करावी, नाहीतर महाराष्ट्राचा हक्क दुसऱ्या कुठल्या राज्याला त्यांनी देऊ नये.
supriya sule फार दिवसानंतर बोलल्या, त्याबद्दल त्यांचा मी आभार मानतो.
एक चांगला त्यांनी सल्ला आम्हाला दिलेला आहे. निश्चित त्यांच्या सल्ल्याचा आम्ही आदर राखू. सरकार चांगलं चालू, त्यांना आणि त्यांच्या पक्षाला किंवा त्यांचे असलेल्या सहकाऱ्यांना अभिमान वाटेल असंच राज्य यापुढे कार्यशील राहील, गतिमान राहील. आणि आमचीसुद्धा त्यांना विनंती राहील की तुम्ही सर्वांनी आम्हाला या सर्व चांगल्या कामामध्ये सहकार्य करावं.
ते असे म्हणाले की
तुमच्या कार्यक्रमामध्ये कालच्या ढिसाळपणा होता, हे तुमच्याच पक्षाच्या नेत्यांनी म्हटलेलं पावसकरांनी.
नाही, असं काही ढिसाळपणा वगैरे नव्हता. इतक्या मोठ्या कार्यक्रमामध्ये थोडे बहुत गर्दी झाल्यानंतर नियंत्रणात आणण्यासाठी थोडी गैरसमज जर कोणाची झाली असेल तर ती थोडी बहुत होत असते.
supriya sule असं म्हणाल्यात की फडणवीस काल लाडकी बहीणचे 2100 रुपये देणार सुरू करणार असं म्हणाले. शक्य असेल तर 1 जानेवारी 2000 पासूनच ती मागणी मान्य करावी.
नागपूरच्या अधिवेशनामध्ये यासाठी विशेषतः तरतूद केली जाईल आणि त्याची अंमलबजावणी तातडीने करण्याचा आमचा प्रयत्न राहील.
फडणवीस असे म्हणाले की लाडकी बहिणीसाठी जे आहे तर योजनेची छाननी केली जाणार आहे असं ते काल बोलले.
योजनेची छाननी केली जाईल याचा अर्थ असा नाही आहे की कुणाला बाद केला जाईल. चुकीचे कागदपत्र कोणी सादर करू नये आणि त्याचा चुकीच्या लोकांनी गैरफायदा घेऊ नये, हा त्याच्या मागचा फक्त उद्देश आहे. बाकी जे आहेत, जे व्हॅलिड झालेत त्यांच्यावर कुठेही गदा येणार नाही.
गुलाबराव पाटील आणि अमोल मिटकरी यांच्यात चांगलंच पेटलं दिसतंय. ते म्हणाले की गुलाबराव पाटील यांना मंत्रिपद मिळो की नाही मिळो ही सत्यनारायण चरणी प्रार्थना आहे आणि त्यांनी फक्त अधिक बोलू नये.
मिटकरीच्या याच्यावर मी भाष्य करणार नाही. तेही विद्वान असल्यामुळे त्यांच्याबद्दलचं जास्त भाष्य करणं मला योग्य वाटत नाही.
जातीनिहाय जनगणनेला भाजपचा विरोध नाही, मात्र ओबीसींवर अन्याय होता कामा नये असं फडणवीस.